दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी दोन लहान लहान लेकरं घेऊन दोन पालक सांगवी पोलीस स्टेशनला आले. बराच वेळ झाला ते या शाळकरी लहान लेकरांना घेऊन पोलीस स्टेशनमध्ये इकडून तिकडं चकरा मारित होते. खूपच वेळ झाला म्हटल्यावर तेथे काही कामानिमित्त आलेल्या पत्रकारांनी त्या दाम्पत्याला विचारले की खूप वेळ झाला तुम्ही इकडे आहात, नेमकं काय समस्या आहे? तेव्हा त्यांनी थेट कॅमेऱ्यासमोर बोलायला सुरुवात केली आणि सांगितलं, पिंपळे गुरव येथील Kidzee शाळेच्या विरोधात तक्रार द्यायला आलेलो आहोत म्हणून. शाळा प्रशासनाने आमच्या मुलाच्या फीचा केवळ एक हप्ता थकला म्हणून मुलांना शाळेत येण्यापासून रोखलेला आहे. आम्ही ऑक्टोबरपर्यंत मुदत मागितली तरी पण शाळा प्रशासनानं ऐकलं नाही. मुलांचं तर नुकसान झालंच आहे, पण गेली दोन वर्षे आमची मुले इथे शिकत आहेत. फी भरल्याची शाळा प्रशासनाने पावती दिलेली नाही. वार्षिक स्नेह संमेलनाच्या नावाखाली ही शाळा पालकांकडून भरमसाठ पैसे उकळतात. ज्यांची फी थकली त्या विद्यार्थ्यांकडे शिक्षणाकडे दुर्लक्ष करतात. पालकांनी विचारले तर पालकांना उर्मट भाषेत बोलून पालकांचा अपमान करतात. शाळेचा काही नॉन टीचिंग स्टाफ लहान मुलांना शिव्या देतात. Kidzee या शाळेचा टीचिंग स्टाफ क्वालिफाईड आहे की नाही हा गंभीर प्रश्न आहे. याबद्दल विचारणा केली असता उलटसुलट उत्तरं दिले जातात. पालकांवरच उलटसुलट ॲलिगेशन्स केली जातात. पालकांना अधिकार आहे की नाही शाळेंना विचारायचा? साहेब, आमची शाळेने फसवणूक केलेली आहे, मानसिक आणि आर्थिक शोषण केलेलं आहे, अशी आमची तक्रार आहे. अशी ही सगळी हकीकत पालकांनी माध्यमांना सांगितली. याबद्दल शाळा प्रशासनाचं म्हणणं काय आहे हे जाणून घेण्यासाठी, शाळेची बाजू समजावून घेण्यासाठी आमच्या पत्रकारांनी फोन केला असता प्रिन्सिपल साळुंखे मॅडम यांनी न बोलता त्यांनी थेट फोन संचालक प्रभाकर साळुंखे यांच्याकडे दिला. तेव्हा प्रभाकर साळुंखे यांनी पत्रकाराला धमकी दिली की तुम्ही पालकांचे ऐकून बातमी दिली तर मी तुमच्यावर डिफॉर्मेशनची केस करील. एकतर पत्रकाराने प्रामाणिकपणे शाळेची बाजू समजावून घेण्यासाठी आणि बातमी एकतर्फी होऊ नये म्हणून फोन केला तर शाळा प्रशासक थेट पत्रकारांनाच धमकी देऊन शाळेची बाजू सांगण्यास टाळाटाळ करतात. पालकांचे म्हणणे खोटे आहे असं फोनवरच सांगून उलट पालकांनाच दोषी ठरवण्याचा केविलवाणा प्रयत्न Kidzee शाळेच्या प्रभाकर साळुंखे यांनी केलेला आहे, असे त्यांच्याशी झालेल्या मोबाईल फोनवरील संभाषणातून जाणवत आहे. Kidzee प्री स्कूलचा प्रताप, फीचे इन्स्टॉलमेंट थकले म्हणून विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित ठेवले. अनधिकृत फी वसुली करून Kidzee Pimple Gurav प्री स्कूलने पालकांची केली फसवणूक. Kidzee या पिंपळे गुरव येथील प्री स्कूलच्या संचालकांनी पत्रकारांना दिली धमकी, म्हणाले बातमी देऊन तर बघा, अन्यथा.
pimpri Chinchwad शहरातील पिंपळे गुरव येथील Kidzee प्री स्कूलने पालकांची फसवणूक केली असल्याचे स्वतः पालकांनी पुढे येऊन पत्रकारांना माहिती दिलेली आहे. पालकांकडून भरमसाठ फी वसूल केली जाते, परंतु त्याच्या पावत्या दिल्या जात नाहीत. बहुसंख्य पालकांना पावत्या न देता फी रोख स्वरूपात स्वीकारली जाते, तर काही प्रमाणात ऑनलाईन फी ही शाळा संचालकाच्या स्वतःच्या वैयक्तिक अकाउंटला घेतली जाते, तर काही पालकांची फी शाळेच्या अकाउंटला घेतली जाते ते दाखवायला. शाळा प्रशासन प्रचंड प्रमाणात सरकारचा कर बुडवण्यासाठी वेगवेगळ्या अनधिकृत कल्पना राबवत असल्याचे पालकांनी सांगितले. तसेच एखाद्या विद्यार्थ्याची फी थकली किंवा एक जरी इन्स्टॉलमेंटचा हप्ता थकला तर थेट विद्यार्थ्यांना वर्गात बसण्यापासून मज्जाव केला जातो, विद्यार्थ्यांचे शिक्षण खंडित केले जाते. पालकांनी फीज भरण्याची वेळ मागितली तर तशी मुभा न देता शाळा प्रशासन पालकांशी उद्धट आणि उर्मट भाषेत बोलून उलट पालकांनाच धमकावल्याचा प्रकार स्वतः पालकांनी सांगवी पोलीस स्टेशनमध्ये येऊन सांगितलेला आहे. सदर घडलेला प्रकार पिंपळे गुरव येथील Kidzee preschool येथे पालकांसोबत घडला असून शाळेचे संचालक प्रभाकर साळुंखे आणि संबंधित शाळा प्रशासनाच्या विरोधात लेखी तक्रार सांगवी पोलीस ठाण्यात दिली असून शाळेविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली. सरकार लहान मुलांच्या शिक्षणाला प्रोत्साहन देत असून कुठलेही मूल कुठल्याही कारणास्तव शिक्षणापासून वंचित राहता कामा नये हे शासनाचे धोरण आहे. तरीही Kidzee सारख्या काही शाळा केवळ पालकांकडून पैसे लुबाडण्याच्या उद्दिष्टानं शिक्षणाच्या नावाखाली पालकांची आर्थिक फसवणूक तर करीत आहेतच, शिवाय एक फीचा हप्ता थकला तरी विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित ठेवून मानसिक सामाजिक शोषण करीत आहे. एवढंच नव्हे तर Kidzee स्कूलचा स्टाफ सुद्धा शैक्षणिक पात्रता पूर्ण करीत आहे की नाही अशी शंका पालकांनी व्यक्त केलेली आहे. कारण Kidzee शाळेचा काही स्टाफ हा पालकांशी उर्मट बोलत असून एक जरी फीचा हप्ता थकला तर पालकांना अपमानास्पद वागणूक देतात. शेवटी काही पालकांनी Kidzee शाळा प्रशासन, शिक्षक, संस्था चालक यांच्या जाचक आणि अपमानास्पद वर्तनाला कंटाळून आपली मुले या शाळेतून काढून दुसऱ्या शाळेत टाकण्याचा निर्णय घेतला असल्याचे पालक श्री प्रशांत आणि सौ श्यामल कांबळे यांनी माध्यम प्रतिनिधींना येऊन माहिती सांगितलेली आहे. गांभीर्याची गोष्ट म्हणजे लहान लहान विद्यार्थी विद्यार्थिनी जेव्हा स्वच्छतागृहामध्ये जातात तेव्हा इथे शाळेच्या काही कर्मचारी या लहान विद्यार्थ्यांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करीत असल्याचे देखील पालकांच्या निदर्शनास आले असल्याची माहिती देखील पालकांनी समोर आणलेली आहे.
पालकांनी शाळेच्या चुकीच्या कारभारावर प्रश्न केला तर त्या पालकाच्या मुलांवर डोळा ठेवून जाणून बुजून शाळा प्रशासन संबंधित मुलांना त्रास देतात. संबंधित मुलांच्या शिक्षणाकडे जाणून बुजून देखभालीकडे शिक्षणाकडे दुर्लक्ष करतात. हे जेव्हा काही पालकांच्या निदर्शनास आले, याचे पालकांनी शाळा प्रशासनाला तोंडी विनंती करून उत्तर मागितले, वर्गातील सीसीटीव्ही फुटेज मागितले, परंतु Kidzee शाळा प्रशासनाने सीसीटीव्ही फुटेज द्यायला विरोध केला. तेव्हा खरंच ही शाळा विद्यार्थ्यांचा छळ करीत असेल असे म्हणायला पालकांना वाव आहे. गांभीर्याची गोष्ट म्हणजे शाळा संचालक व शाळा प्रशासन हे मुलांच्या शिक्षणाकडे देखभालीकडे लक्ष देण्याऐवजी पालकांच्या गॉसिप्स काय चालतात, कुठल्या पालकाच्या घरात काय चाललं आहे, एखादा पालक नियमाने शाळेकडून एखादी माहिती मागवत असेल तर त्यालाच कायद्याची धमकी देऊन त्याचे तोंड कसे बंद करायचे. पालकांनी एकत्र ग्रुप करून मुलांच्या भल्यासाठी एक पालकांचा प्लॅटफॉर्म तयार केला तर संबंधित पालकांना अपमानास्पद वागणूक देणे आणि त्यांच्या पाल्यावर डोळा ठेवून त्रास देणे अशा एक ना अनेक उचापती Kidzee पिंपळे गुरव येथील शाळा संचालक आणि काही शिक्षक व इतर स्टाफ करीत असल्याचे काही पालकांनी माध्यम प्रतिनिधींना येऊन माहिती सांगितलेली आहे. तसेच काही पालक उघडपणे बोलत नाहीत, पण Kidzee स्कूल संचालक शाळा प्रशासकांविरोधी, शाळा गैरकारभारांविरोधी खाजगीत माहिती देत आहेत आणि आमच्या मुलांना Kidzee शाळा प्रशासन धारेवर धरेल म्हणून काही पालक पुढे येऊन उघडपणे बोलत नसले तरी पालकांचे नाव न सांगण्याच्या अटीवर पालकांनी माहिती दिलेली आहे. तर काही पालकांनी शाळा प्रशासनाच्या गैरकारभाराबद्दल कुठलीही भीड न राखता, भीती न बाळगता उघडपणे माध्यमांच्या कॅमेरासमोर येऊन माहिती दिलेली आहे. इतर पालक यांनी कॅमेरासमोर बोलण्यास धाडस केले नसले तरी त्यांनी Kidzee शाळा व्यवस्थापनाच्या अनधिकृत कृत्याबद्दल लेखी स्वरूपात माध्यम प्रतिनिधींना माहिती दिलेली आहे. पालकांनी पुढे येऊन शाळा प्रशासनाचा गैरकारभार मीडियासमोर उघडकीस आणल्यानंतर आणि या Kidzee स्कूल पिंपळे गुरव यांच्या संचालक आणि स्टाफ विरुद्ध सांगवी पोलीस स्टेशन येथे स्वतः पालक तक्रार द्यायला आल्यानंतर पत्रकारांनी शाळा प्रशासनाची बाजू ऐकून घेण्यासाठी फोन केला तेव्हा संचालक प्रभाकर साळुंखे यांनी पत्रकारांना धमकी दिली. म्हणाले की तुम्ही जर बातमी दिली तर तुमच्यावर केस करीन, अशा उर्मट भाषेत शाळा प्रशासक पत्रकारांना धमकी देतात. बातमी एकतर्फी होऊ नये म्हणून पत्रकार शाळा संचालक प्रभाकर साळुंखे आणि प्रिन्सिपल साळुंखे मॅडम यांना फोन करतात. बातमी बॅलन्स झाली पाहिजे, दोघांचं म्हणणं बातमीत यावं म्हणून प्रामाणिकपणे पत्रकार शाळा प्रशासनाचा कोट घेण्यासाठी फोन करतात तेव्हा उघडपणे संचालक प्रभाकर साळुंखे पत्रकारांना धमकी देतात. अरे वाह, ही कसली शाळेची दहशत? ही कसली संचालकाची हुकुमशाही? म्हणजे विद्यार्थ्यांवर अन्याय झाला तर पालकांनी बोलायचं नाही. शाळेच्या गैरकारभारांबद्दल पालकांनी विचारले तर पालकांना अरेरावी करतात. शाळेच्या विरोधात तक्रार द्यायला पालक जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये येतात तेव्हा पत्रकार म्हणून एखादा पत्रकार तुम्हाला तुमची बाजू विचारून घेण्यासाठी म्हणून फोन करतो तेव्हा त्यालाही तुम्ही धमकी देता. नेमकं तुम्ही आहात तरी कोण? तुम्ही शाळा संचालक आहात का एखादे गुंड दहशतवादी? ही अशी ही काय तुमची भाषा? तुम्ही पालकांना, सामान्य माणसांना, पत्रकारांना धमक्या देता. नक्की तुम्ही शाळा चालवता की शाळेच्या नावाखाली पालकांकडून पैसे लाटण्याच्या उद्देशाने दहशतवादी संघटना चालवता असं म्हणायची वेळ आणली आहे तुम्ही या तुमच्या धमकीयुक्त अर्वाच्य बोलण्याने. हे असे चालणार नाही. तुमच्या धमकीला कुणीही भीक घालणार नाही आणि पत्रकार तर मुळीच बातमी देण्यापासून थांबणार नाही. तुमच्या धमकीला घाबरून पत्रकार बातमी देणार नाही असं वाटलं काय तुम्हाला? शाळा प्रशासनाचा निव्वळ बालिशपणा आणि राडेबाजपणा वाटतो या तुमच्या वागण्यातून. कुणाच्या आशीर्वादाने तुम्ही पालकांना आणि पत्रकारांना धमकी देता? कुणाचे राजकीय वरदहस्त किंवा कुणी गुंड बाही दादागिरी करणारे दहशतवादी टोळी चालवणारे तुमच्या पाठीशी आहेत काय? त्यांची नावे तरी सांगा. कोण तुमच्या पाठीशी आहे? कोण तुम्हाला पाठीशी घालतंय? का स्वतःच तुम्ही गुंडगिरी दादागिरीची भाषा करून दहशतवाद माजवता? तुम्ही शाळा चालवता की गुंडांची टोळी? साळुंखे सर, तुम्ही गुंडांच्या टोळीचे टोळी प्रमुख आहात काय? पालकांवर, सामान्य माणसांवर आणि पत्रकारांवर दादागिरी करता. या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला द्यावी लागतील. शिक्षण अधिकारी आणि अशा शाळांना परवानगी देणारे संबंधित प्रशासन यांना पालक आणि काही सामाजिक कार्यकर्ते विनंती करतायत की अशा गैरकारभार करणाऱ्या शाळांवर दंडात्मक कारवाई करून अशा शाळा तात्काळ बंद केल्या पाहिजे. आणखी एक गांभीर्याचा प्रकार ऐकायला मिळाला की पत्रकार म्हणून केवळ मलाच नाही तर या संचालक असलेल्या प्रभाकर साळुंके यांनी अशी धमकी इतर पत्रकारांनाही माझ्या अगोदर दिलेली आहे अशी माहिती समोर येते आहे.
माझ्या अगोदर तिथे थेट माहिती घ्यायला दुसरे पत्रकार गेले होते, त्यांचा तर अगोदर मोबाईल काढून घेतला, त्यांना अपमानास्पद वागणूक दिली आणि वार्तांकन करण्यास मनाई केली अशी माहिती समजते. पण याला मी पुष्टी देत नाही, कारण स्वतः त्या पत्रकारांनी पुढे येऊन घडलेला प्रकार सांगितला पाहिजे. असे हे संचालक जर का दादागिरी बाहीगिरी करीत असतील आणि पत्रकारांना दमदाटी करीत असतील तर अशा या धमकीला कुठल्याच पत्रकारांनी बळी पडू नये. आता ते पत्रकार पुढे येऊन घडलेला प्रकार सांगत नाहीत का सांगत नाहीत माहिती नाही, असो. पण जेव्हा मी प्रिन्सिपल साळुंखे मॅडम यांना फोन केला तेव्हा प्रिन्सिपल साळुंखे मॅडमनी स्वतः न बोलता त्यांनी संचालक प्रभाकर साळुंखे यांच्याकडे फोन दिला.
तेव्हा साळुंके सर थेट सुरू झाले, भाईगिरी दाखवायला लागले, फोनवरच गुंडेगिरीची भाषा सुरू करायला लागले आणि म्हणाले, हे पहा, तुम्ही पालकांचे ऐकून जर का बातमी दिली तर मी तुमच्यावर डिफॉर्मेशनची केस करील. मला तर काहीच संदर्भ लागता लागेना. थोडा वेळ मी विचार केला की मी खरंच शाळेच्या संचालकांना, प्रिन्सिपलला कॉल केला आहे की एखाद्या गुंडाला. परत मी खात्री केली, सर तुम्ही Kidzee शाळेचे प्रिन्सिपल किंवा संचालक आहात ना? सर तुमचे पूर्ण नाव सांगा प्लीज. तेव्हा त्यांनी सांगितलं की मी प्रभाकर साळुंखे बोलतोय. खात्री तर पटली की शाळेचे संचालक बोलतायत, पण त्यांची अशी ही उर्मट भाषा, अशी ही धमकी देणे. मी त्यांना म्हणालो, सर तुम्ही हे जे वाक्य बोलतात ते चुकीचे आहे. एखाद्या शिक्षकाने असे बोलणे मला काही पटलेलं नाही. असो, त्यांना पटलं, त्यांनी दहशत माजवली फोनवरच, त्यांनी धमक्या दिल्या. म्हणजे पत्रकार म्हणून आम्ही आमचं काम काही करायचंच नाही का? उलट पत्रकाराच्या वार्तांकनाच्या आड येत धमकी दिल्याबद्दल मी संचालक असलेल्या प्रभाकर साळुंके यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करू शकतो. असो, शाळा प्रशासनाच्या अशा वागण्याने येथील काही विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान झालेलं आहे, शिक्षण थांबलेलं आहे. तर काही विद्यार्थ्यांच्या पालकांनी Kidzee पिंपळे गुरव या शाळेतून आपल्या मुलांना काढून दुसऱ्या शाळेत टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे. शेवटी Kidzee शाळा प्रशासनाने पालकांशी केलेले उद्धट वर्तन, शाळेमध्ये चाललेला गैरकारभार याबद्दल शिक्षण विभाग, शिक्षण अधिकारी, शिक्षण मंत्री, मुख्यमंत्री आणि पोलीस हे पालकांच्या तक्रारीच्या आधारे बघून घेतील, योग्य ती कारवाई करतील अशी अपेक्षा आहे. पण मला जी प्रभाकर साळुंखे यांनी धमकी दिली, माझ्या जीविताचे जर का काही बरे वाईट झाले तर याला जबाबदार स्वतः प्रभाकर साळुंखे आणि संबंधित प्रशासन आणि पोलीस डिपार्टमेंट तसेच गृहमंत्री, मुख्यमंत्री जबाबदार व्यक्तिमत्व म्हणून बघून घेतील. तत्पूर्वी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार द्यायला आलेल्या पालकांचं काय म्हणणं आहे ते ऐका.
सर, तुमचं नाव सांगा.
प्रशांत दिलीप कांबळे.
बरं, काय घटनाक्रम आहे एकदा थोडक्यात सांगा.
शाळेकडे विनंती करण्यात करण्यासाठी गेलो होतो की यावर्षी माझा जॉबचा थोडा प्रॉब्लेम आहे, Kidzee Pimple Gurav.
शाळेचं नाव काय?
आणि त्यांना विनंती करायला गेलो होतो की मी माझ्या ज्या काही फीज आहेत ते ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबरच्या मिळून मी तुम्हाला ऑक्टोबरमध्ये ही फी पे करून टाकेल. पण शाळेकडनं त्या फक्त विनंती घेण्यात आली, पण त्याचा रिप्लाय काही दिलेला नाही. त्याच्यानंतर माझी माझी मिसेस आणि माझी म्हणजे माझी पोरं शाळेत होती त्या त्या दिवशी दुपारी. तर मग त्या दिवशी जेव्हा घ्यायला गेली तेव्हा त्यांना शाळेकडनं सांगण्यात आलं की जर एक इन्स्टॉलमेंट पे नाही झाला त्याचा फीजमधला तर त्यांना शाळेत अलाव केलं जाणार नाही. आणि ह्याच्या आधीही दोन तीन पेरेंट्सला त्यांनी हेच सांगितलेलं आहे. आणि त्या हिशोबाने त्यांनी सांगितलं की जर नाही आले तर पुढच्या आठवड्यापासून तुम्ही त्यांना स्कूलमध्ये पाठवू नका. आणि मग मी तेव्हा कामाला होतो. मग जेव्हा मला घरी आल्यानंतर कळलं तर मी दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांना भेटायला गेलो. त्यांना भेटायला गेल्यानंतर त्यांनी मला एवढं सांगितलं की हे असं असं आहे. आणि परत त्यांनी तोच तेच उदाहरण दिलं की आम्ही दोन तीन फॅमिलीजच्या पोरांना आम्ही अलाव नाही केलं म्हणून. आणि ह्याच्यासाठी मी त्यांना म्हटलं की कुठल्या रूल्समध्ये हे सगळं येते हे मला रिटर्नमध्ये द्या. त्यांना एक दोन तीन पॉईंट जे आहेत ते त्यांना मी सांगितले. तर त्या तीन पॉईंट्समध्ये त्यांनी मला एवढं सांगितलं होतं की दुपारी अडीच वाजता आम्ही मॅनेजमेंटशी बोलून तुम्हाला आम्ही सांगू की आम्ही रिटर्नमध्ये देऊ का नको. त्याच्यानंतर चार दिवस मी थांबलो, मला एकही रिप्लाय नाही आला त्यांचा. गेल्या मंगळवारी मी त्यांना जेव्हा फोन केला तेव्हा मला शाळेत बोलवलं गेलं. शाळेत बोलवल्यानंतर मला फक्त एवढं सांगण्यात आलं की तुम्ही जेवढे दिवस स्कूलला नाही येणार तेवढ्या दिवसाची फीस आम्ही मायनस करू आणि त्याच्यानंतर तुम्ही स्कूलला जेव्हा तुम्ही फीस पे करताल त्याच्यानंतर तुम्हाला स्कूलमध्ये अलाव करू. आणि त्याच्यानंतर जे असं झालं की मी त्यांना विचारलं की हेही मला रिटर्नमध्ये द्या की तुम्ही का कुठल्या हिशोबाने मला नाही म्हणताय, ठीक आहे. आणि तेव्हा मला सांगितलं, मला त्यांनी रिक्वेस्ट केली की तुम्हीही रिटर्नमध्ये द्या की तुम्ही ऑक्टोबर ऑक्टोबरमध्ये कुठल्या तारखेला तुम्ही कुठली किती किती फीस पे करणार आणि त्या हिशोबाने मग आम्ही मॅनेजमेंटला सांगू, मॅनेजमेंट मग तेव्हा डिसाईड करेल की तुमच्या पोरांना आम्ही अलाव करायचं का नाही. आणि ह्या ह्याच्यानंतर जे काही हे चालू झालं त्या आत्तापर्यंत म्हणजे दहा तारखेपासून ते मग त्यानंतर मग मला म्हणले की तुम्ही जे मॅनेजमेंट आहे मॅनेजमेंटमध्ये जे कोणी प्रभाकर साळुंके म्हणून त्यांचे संचालक आहेत त्यांना भेटा, जे कोणी ती फ्रँचायझी चालवत होते त्यांना भेटा. इथपर्यंत की इकडे आम्ही स्टाफशी बोलतो, स्टाफच्या भिंतीला प्रिन्सिपलची खिडकी आहे, प्रिन्सिपलची खिडकी उघडी असते प्रिन्सिपलपर्यंत पूर्ण आवाज जातो, पण प्रिन्सिपल एकही कारणाने बाहेर नाही येणार आणि तुमच्या आमच्याशी किंवा नाही का कोणाशी बोलणारही नाही. की हा कन्सर्नच नाहीये त्यांचा की बाबा तुम्ही पेरेंट्सशी बोला किंवा पेरेंट्सला विचारा की काय प्रॉब्लेम येतो. आम्ही स्वतःहून त्यांच्याकडे प्रॉब्लेम घेऊन गेलो पण त्याचं निवारण आम्हाला नाही किंवा त्याचं निदान आम्हाला भेटत नाही. आणि ह्या कारणामुळे काल आम्ही त्यांना एक मेल केला आणि त्या मेलला आम्हाला असा जो रिप्लाय आला त्याच्यामध्ये आमच्याकडनं आम्ही त्यांना ऍडमिशन कॅन्सल करून रिफंड करायचं त्यांना आम्ही नमूद केलं. पण त्याच्यामध्ये आम्हाला असं कळलं की सप्टेंबरपर्यंत जी फीज आमची जास्त होती त्याच्यामध्ये आम्ही जी फीज भरली ती मायनस होऊन आम्हीच त्यांना पे करायची. तर त्या हिशोबाने आम्ही मी ॲलिगेशन जे आहे ते हे करून मी सांगवी पोलीस स्टेशनला आलो आणि सांगवी पोलीस स्टेशनला येऊन मला मला यांना विनंती करायची होती की ह्या असं आहे आणि कंप्लेंट घ्या म्हणून. मी दुपारी बारा वाजून पंचावन्न मिनिटांनी वगैरे इकडे आलो असेल. त्याच्यानंतर दोन तीन मिनिटांनी मी चापले साहेबांना भेटलोय, मला तिकडे भेटायला लावलं त्यांनी समोरून. आणि मग चापले साहेबांना भेटल्यानंतर मी त्यांना जेव्हा सांगायला गेलो तर चापले साहेबांनी मला डिरेक्टली म्हटलं की तुम्ही खाजगी शाळेत कशाला पोरांना शिकवताय, तर तुम्ही डिरेक्टली तुमच्याकडे आठवीपर्यंत तुम्हाला शिष्यवृत्ती वगैरे भेटती आणि मग तुम्ही कॉर्पोरेशनच्या शाळेत का नाही शिकवत. मग त्या ह्याच्यानी आम्ही तरीही म्हणलं की तरीही त्यांनी आम्हाला हे केलं, मदत करायचं ठरवलं. कारण मी त्यांना सांगितलं की हा हा विषय आहे काय, आणि मी जेव्हा त्यांना स्कूलचं हे ऍडमिशन कॅन्सल करून माझ्या पोरांची ऍडमिशन कॅन्सल करून रिफंड मागतोय तर ते रिफंड देण्याऐवजी आमच्याकडेच पैसे मागतील म्हणून सांगितलं. तेव्हा त्यांनी ही गोष्ट त्यांच्या ह्याच्यामध्ये घेतली, कन्सिडर केली आणि कन्सिडर करून मग प्रिन्सिपलला जे कोणी संचालक आहेत त्यांना फोन केला आणि त्यांना फोन केल्यानंतर तो दुपारी एक वाजता फोन केलेला आहे. तीन वाजेपर्यंत आम्ही बसून राहिलो होतो, दोन तास ते काय आले नाही. शेवटला तीन वाजता एक सा- एक जे पी एस आय आहेत त्यांनी फोन केला, शेलार म्हणून. त्यांनी फोन केल्यानंतर मग त्यांच्याकडनं रिप्लाय आले की ते आता साडेसहा वाजता येतील आणि सहा साडेसहा वाजता आम्हाला भेटायला बोलवले. म्हणजे इकडे नॉर्मल पेरेंट जेव्हा स्कूलला स्कूलमधनं स्कूलमधनं ते पोरांना बाहेर काढलेले आहे, दहा तारखेपासून त्यांची स्कूलला पोरं स्कूलला गेलेली नाहीये. आम्ही चौकीत येऊन बसणार आहे. चौकीत येऊन बसल्यानंतर हे संचालक आम्हाला म्हणणार की हे ह्यांच्या वेळेनुसार आम्हाला वेळ देणार की आता आम्हाला कधी भेटायचं तेव्हा आम्ही तुम्हाला भेटू, नाहीतर आम्हाला तुम्हाला भेटताही येणार नाही. हेच आम्ही साहेबांना सकाळी सांगत होतो. मी एकटा येऊन सांगत होतो. काय पी आय साहेब येऊन गेलेले, पी आय साहेबांनी माझ्या मिसेसला सांगितले आणि त्यांनाही सांगितले की त्यांना बोलवून घ्या, काय आणि त्यांच्याशी बोला आणि हे जे काय असेल तर तो जो मॅटर आहे तो तुम्ही नील करून घ्या, तर मग जे काय असेल ते सॉल्व्ह करून घ्या. पण ह्याचं रेझोल्युशन असं आहे की आता आम्हाला साडेसहा वाजेपर्यंत थांबायचंय आणि साडेसहा वाजता थांबून त्यांना भेटायचं आणि मग त्याच्यानंतर ते जे काय म्हणतील त्या हिशोबाने.
तुम्ही तक्रार घ्यायला आलतात पोलीस स्टेशनला, तक्रार तुमची तात्काळ घेतली गेली का? पोलिसांचं सहकार्य त्याबद्दल लाभलं का?
नाही, तत्काळ तक्रार घेतली नाही. तक्रार आता तुम्ही अं, जे इंटरफिअर केलं मध्ये, त्यामुळं अर्ज आमचा जो आहे तो अर्ज आता इकडेच आहे, माझ्या समोरच आहे. मी दोन कॉपीज घेऊन गेलो होतो. आता ती रिसिव्हची आता जो टाइम आला असता याच्यावर पण टाइम नाहीये. पण आता त्यांनी तुमच्या अं, सहकार्यांनी त्यांनी तो अर्ज आतमध्ये इन्व्हर्ट केलेला आहे.
फारच गंभीर गोष्ट आहे. सामान्य माणसं सकाळपासून येत आहेत, त्यांचा अर्ज इन्वर्ट करून घेतला नव्हता, तक्रार करून घेतली नव्हती. जेव्हा पत्रकारांच्या निदर्शनास आलं, ते म्हटले की का करून घेतलं नाही, तेव्हा त्यांनी आत्ता अर्ज इनवर्ट करून घेतलेला आहे. दुसरी गोष्ट शाळेबद्दल विचारायची होती की तुमच्या मुलांना काही असं तुमच्या अर्जामध्ये नमूद केलंय की काय अपमानास्पद वागणूक दिली फीज न भरल्यामुळं किंवा काही अपशब्द वापरले, असं काही घडलंय का?
अपशब्द म्हणजे यांचं म्हणणं असं आहे की आम्ही ग्रुप बनवतो, जसं की माझी मिसेस रोज मा- माझ्या मुलांना जे घ्यायला जाते, तर आता एका डिव्हिजनमध्ये सगळी पोरं असल्यामुळे आमच्या जवळ राहणारे जेवढे आहेत ते सगळे एकाच डिव्हिजनमध्ये आहेत आणि त्या डिव्हिजनमध्ये असल्यामुळे हे सगळे एकत्र भेटतात. तर स्कूलच्या प्रिन्सिपलचं म्हणजे कविता साळुंके जे आहेत हे स्कूलचे प्रिन्सिपल आहेत, प्रभाकर साळुंके जे आहेत ते संचालक आहेत. तर मग प्रिन्सिपलचं म्हणणं असं आहे की तुम्ही तुमची मिसेस ग्रुप बनवती आणि हे स्कूलच्या रूलच्या हे ऑपोजिट आहे, अगेन्स्ट आहे. तर मग हे स्कूलच्या रूलमध्ये ग्रुप बनवणं किंवा त्यांना आमच्या खाजगी अ, आयुष्याशी काय घेणं देणं आहे आणि ह्यांच्याप्रमाणे आम्ही वागायचं का, हा माझा प्रश्न आहे. काय म्हणजे शाळेत अ, जाणं आणि शाळेतून पोरांना घेऊन येणं फक्त म्हणजे सेपरेटली जाणं आणि सेपरेटली घेऊन येणं, चार जणांना विचारायचं नाही म्हणजे स्कूलची प्रोग्रेस काय चालू आहे. आमच्या डिस्कशनमध्ये असं येतं की बाबा ह्या वर्षी जसं की त्यांनी अ, गेल्या वर्षी अ, गेल्याच्या गेल्या वर्षी एक हजार त्यांची हे होती, अ, अ, काय म्हणतात त्याला, आपल्या स्कूल अॅन्युअल गॅदरिंगची एक हजार रुपये फीस होती, ती गेल्या वर्षी दीड हजार झाली आणि दीड हजार नंतर एक- ह्या वर्षी दोन हजार झाली. तर मग आमचा मुद्दा हा आता सध्या स्कूलकडे हा पण होता हेच जो एक महिन्याआधी की दोन हजार रुपये फीस घेऊन तुम्ही करताय काय? आमच्या पोरांना फक्त एवढंच एवढंच असतं की त्यांची ड्रेपरी ड्रेपरी जी असते ती ड्रेपरी फक्त त्यांच्याकडनं येते. त्याच्यानंतर गॅदरिंग स्कूलचं असतं सकाळी आठ वाजता. आजपर्यंत मी कुठल्याही पुण्याच्या शाळेत, स्वतः माझ्या शाळेत, मी एस एस पी एम एस मध्ये शिकलेलो पोरगा आहे, Shri Shivaji preparatory military school Shivajinagar, माझी गॅदरिंग कधी आजपर्यंत सं- सकाळी आठ वाजता न- नाही पाहिली मी. आमच्या स्कूलमध्ये कुठलीही कुठलाही प्रोग्राम जो असेल तो दहाच्या पुढे ॲज पर जर पेरेंट्स बोलले असतील तर किंवा स्कूलच्या नियमानुसार. पण यांची गॅदरिंग असते ती सकाळी आठ वाजता आणि त्याच्यानंतर ना पोरांना कन्व्हिनियन्स आहे, ना पोरांना ना पोरांना काही कन्व्हिनियन्स असतो, ना पोरांना नेणं पोहोचवण्याचं काम असतं, ना पोरांना काही रिफ्रेशमेंट असती, ना पोरांचं काही हे असतं. ते घेतात आणि इकडनं तुमचं गॅदरिंगचा हॉल झाला तर तो असतो भोसरीला. भोसरीला असल्यामुळं इकडनं पोरांना सकाळी आम्ही सकाळी सहा वाजता उठायचं, पोरांना सात साडेसात पर्यंत रेडी करून आम्ही आठ वाजेपर्यंत हॉलवर पोहोचायचं. आता हा कन्सर्न जो होता तो कन्सर्न होता पाल्यांचा, तर मग पालकांचा, तर मग हा कन्सर्न तुम्ही कन्सिडर कसं करताय की ते आम्ही पर्सनली जातोय किंवा कशामुळे जातो? आता माझ्यावर ॲलिगेशन आहे की मी पर्सनली काहीतरी स्टाफला बोललो. मला आठवत नाही की मी काय पर्सनली बोललो. मला ह्यांनी क्लिअरही नाही केलं की मी काय पर्सनली बोललो. आजपर्यंत माझ्याकडे आहे सगळं ईमेलचा ड्राफ्ट आहे माझ्या, मी ईमेल केलेला त्याचा रिप्लाय आहे माझ्याकडं, पण त्याचा काहीच नाहीये. म्हणजे त्याच्यामध्ये मी काय केलं आणि त्यांनी काय केलं ह्याच्यामध्ये ह्याचं काहीच नाहीये त्यामध्ये नमूद केलेलं.
ठीक आहे, पण स्टाफने, शाळेच्या स्टाफने असेल किंवा शाळेच्या शिक्षकाने असेल, काय तुमच्याशी उद्धट वागण्याचा प्रयत्न केला? कारण अर्ज तुमच्या नमूद आहे की मुलांना इडियट्स किंवा बावळट अशा म्हणून शिवी देऊन खच्चीकरण करण्याचा प्रयत्न केलाय लहान मुलावर, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
शाळेत माझा मुलगा गेल्याच्या गेल्या आठवड्यामध्ये घरी आला आणि त्यांनी एक शब्द उच्चारला, इडियट बफेलो. तर तो त्यांनी ते मला बोललं आणि नंतर तो अजून एक दोन जणांना घरात म्हणजे नाही का जे कोणी आलते खेळायला वगैरे पोरं तर त्यांनाही बोलला तो. आम्ही त्याला विचारल्यानंतर त्याला म्हटलं की इडियट बफेलो हा कोणाकडनं शिकले, कोणाकडनं शिकला? तर मग त्याचं म्हणणं असं आलं की ते शाळेत शिकलं. शाळेत कोणतरी कीर्ती मॅडम म्हणून त्याचे स्कूल टीचर आहेत, त्याचे क्लास टीचर आहेत, तर ते पोरांना इडियट बफेलो म्हणतात. त्याच्यानंतर माझ्या मुलीला एकदा वॉशरूमला घेऊन गेलेली दिदी, जिचा म्हणजे आपण म्हणू नाही शकत की आपण नाही का आपण त्यांना हे करतोय काय, त्यांनाही आपण इज्जतीने वागवतोय, पण ते माझ्या पोरांना म्हणतात की शी करायला घेऊन गेली, शी धुतानी म्हणते की पिंटू. आता मी त्यांना विचारलं की हे काय शब्द आहेत, हे कोण नाही का म्हणजे तुमच्या स्कूलमध्ये जे कोणी शिकतंय किंवा जे कोणी शिकवतंय काय त्यांची शिक्षणाची पात्रता काय? त्यांना फक्त तुम्ही ट्रेनिंग देऊन फक्त तुम्ही हे करता, स्कूलमध्ये शिकवायला लावता का काय? त्यांच्या पात्रतेमध्ये तुम्ही काय बघता, त्यांचे एज्युकेशन सर्टिफिकेट्स बघता, त्यांचे एटिकेट्स बघता का वगैरे? कारण त्यांच्या मते मी माझ्या मते तरी स्कूलमध्ये कोणी नीट इंग्लिश पण बोलत.
मुद्दा परत शिक्षकांवरती येतोय, त्यांच्या क्वालिफिकेशन येतोय, क्वालिफि क्वालिफाईड शिक्षक आहेत की नाही. तुम्हाला अधिकार आहे पालक म्हणून शाळेच्या प्रत्येक शिक्षकांचं क्वालिफिकेशन किंवा क्वालिफाईड आहेत की नाहीत, त्या त्या विषयी शिक्षकांचे स्पेशलाय स्पेशलिस्ट आहेत की नाहीत, हा विचारांचा अधिकार आहे. तुम्ही कधी प्रयत्न केला का शिक्षक क्वालिफाईड आहेत असं विचारण्याचा?
मी त्या दिवशी विचार क्वालिफिकेशन बद्दल विचारल्यानंतर त्यांच्याकडे त्याचंही काही उत्तर नाहीये.
नक्कीच या गोष्टी आहेत. प्रायव्हेट खाजगी शाळांमध्ये अमाप फीज आकारल्या जातात आणि एखादं इन्स्टॉलमेंट राहिलं तर विद्यार्थ्यांवरती डायरेक्ट त्याचं शैक्षणिक नुकसान करण्यापर्यंत जर का या ठिकाणी अर्ज विनंत्या करून सुद्धा जर काय ऍक्शन घेतली जात असेल तर विद्यार्थ्यांचं यामध्ये खरंच प्रचंड प्रमाणात नुकसान आहे. शाळेने अशा पद्धतीचं वर्तन केल्याबद्दल पालक या ठिकाणी पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला आलते.
या पालकांनी धाडस दाखवून पुढे येऊन मीडियाच्या कॅमेऱ्यासमोर सांगावाला माहिती दिली. पण काही असे पालक आहेत ज्यांनी असे सांगितले की सर, शाळेविरुद्ध आमच्या खूप तक्रारी आहेत, पण आम्ही कॅमेऱ्यासमोर येऊन सांगू शकत नाही, कारण आमची लहान लहान मुले यांच्या शाळेत शिकतात, यांच्या भरोशावर, यांच्या जबाबदारीवर आम्ही लहान मुलं सोडून जातो, मुलांना ते टार्गेट करतील म्हणून आम्ही कॅमेऱ्यासमोर बोलत नाही. पण अशा काही पालकांनी मला व्हॉट्सअपवर मेसेज करून सविस्तर माहिती दिलेली आहे. शिवाय काही पालकांनी लेखी ॲप्लिकेशन दिलेलं आहे आणि शाळेच्या गैरकृत्याबद्दल, गैरकारभाराबद्दल उघडपणे लिहून मला हे निवेदन दिलेलं आहे की आम्हा पालकांच्या म्हणण्याला तुम्ही मीडियासमोर प्रसिद्धी द्या, असं त्यांनी विनंती केलेली आहे. नाव आणि सही करून प्रसिद्धीसाठी तक्रार निवेदन प्रेस नोट पालकांनी दिलेली आहे. आणि मला स्वतःला पत्रकार म्हणून शाळेची बाजू समजावून घ्यायची होती, म्हणून मी जेव्हा त्यांना फोन केला तेव्हा प्रभाकर साळुंखे यांनी धमकी दिल्याचे सर्व पुरावे माझ्याकडे उपलब्ध आहेत. संबंधित सरकारी अथॉरिटी जेव्हा तपासासाठी माझ्याकडे सदर माहिती मागतील तेव्हा मी त्यांना नक्की प्रोव्हाइड करेन. सामान्य नागरिकांच्या व्यथा बातमीच्या माध्यमातून जगासमोर आणणे बातमीदार म्हणून माझं कर्तव्य आहे. तुर्तास धन्यवाद. समाजातील विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.